नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
बेकायदेशीर शस्त्र पुरवठा करणाऱ्या रॅकेटवर पुणे पोलिसांची MP मध्ये जाऊन मोठी कारवाई, 36 आरोपी ताब्यात. संघटित गुन्हेगारी विरुद्धच्या महत्त्वपूर्ण तपासात पोलीस उपआयुक्त परिमंडळ 4 आणि गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने एक मोठे आंतरराज्यीय अवैध शस्त्रास्त्र पुरवठा व तस्करी करणारे रॅकेट उद्ध्वस्त केलंय. विमानतळ पोलीस स्टेशन अंतर्गत हे कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलंय. सदर आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर 21 जप्त बेकायदेशीर अग्निशस्त्रांच्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील तपासाच्या आधारे उमरटी, तहसील लेघवा, जिल्हा बडवाणी, राज्य मध्य प्रदेश येथे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर शस्त्रास्त्रे तयार करून पुरवठा करून आंतरराज्य तस्करी केली जाते. याबाबत तपासात निष्पन्न झाल्याने पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 सोमय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली परिमंडळ 4 व गुन्हे शाखेच्या पथकाने मध्य प्रदेश पोलिसांच्या सहकार्याने 22 नोव्हेंबर रोजी पहाटे सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली. कारवाई दरम्यान सदर ठिकाणी बेकायदेशीर शस्त्रांच्या निर्मितीमध्ये सहभागी असलेल्या 36 संशयित व्यक्तींना ताब्यात घेण्यात आले. मोठ्या संख्येने शस्त्रे व शस्त्र बनवण्याचे साहित्य जप्त करण्यात आले. आरोपींच्या चौकशीतून आणि तांत्रिक पुराव्यांवरून असं दिसून आलंय की या ठिकाणी उमरटी शिकलगार आर्म्स या ब्रेड नावाखाली मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र निर्मिती करून त्याची तस्करी करण्याचं रॅकेट उमरटी या गावातूनच कार्यरत असून सदर ठिकाणावरून बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र तयार करून पुरवठा करून आंतरराज्य तस्करी केली जाते. बेकायदेशीर शस्त्रांचा पुरवठा करण्याच्या साखळीचा शोध घेऊन अंतिम बेकायदेशीर शस्त्र प्राप्तधारकाची माहिती निष्पन्न करण्यासाठी तपास चालू आहे. विशेष मोहीम दरम्यान पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या सुरक्षिततेकरिता क्विक रिस्पॉन्स टीम आर्म व ॲम्युनिशनसह सोबत ठेवलेली होती. या कारवाई दरम्यान मोबाईल सर्व्हेलन्स व्हेकल्स, तात्पुरते wireless network, bullet proof jacket आणि बॉडी वॉर्न कॅमेरे यांसारख्या महत्त्वपूर्ण तांत्रिक सहाय्याचा देखील वापर करण्यात आलाय. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha police times. नमस्कार.